नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मराठी साहित्यातील एक अढळ तारा, त्याचप्रमाणे मराठी कलाविश्वातील आधुनिक वाल्मिकी असे म्हणून ज्यांना आपण ओळखतो ते आपल्या सर्वांचे लाडके गदिमा म्हणजेच गदी माडगुळकर यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेली एक अभिनव कलाकृती बांधावरच्या बाभळी हा कथासंग्रह आज आता आपण वाचत आहोत. आपल्या या चॅनलवर वेगवेगळ्या लेखकांच्या कथा कादंबऱ्यांची, त्यांच्या साहित्याची आपणाला ओळख होत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींनो, आजची कथा आहे पांढरीचा भेंडा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. गाव मारुतीच्या देवळासमोर गावातल्या पोराटोरांनी ते ध्यान पाहिले मात्र त्यांना एक करमणुकीचा विषय मिळाला. टाळ्या पिटीत आरोळ्या मारीत त्यांनी त्याचा पाठलाग सुरू केला. त्याने काही केल्या बोलण्याचा प्रयत्न केला, पण चेकाळलेली पोरटी बदली नाहीत. त्यांनी त्याला सळो की पळो करून सोडले. तिठ्यावर त्या बापड्याला गराड्यात घेतले. सुटका करून घेऊन पळू लागताच त्याच्या पाठीवर बचके एवढाले दगड मारले. तो अगदी मेटाकुटीस आला. जळता दिवस डोक्यावर आला तरी आधीच हैराण झालेल्या त्या कुरूप ध्यानाची पोरांच्या कचाट्यातून सुटका झाली नाही. शिकारी कुत्र्यांनी एखादे जखमी सावज रानमाळ ताणावे तसे पोरांनी त्याला गावभर ताणले. त्या अनामक्याच्या तोंडाला कोरड पडली. थकलेले पाय त्याला उचलेनासे झाले. दगडाच्या माराने पाठ बधीर होऊन गेली. झीट आल्यासारखी होऊन तो खाली कोसळणार एवढ्यात देवानेच त्याचे गाऱ्हाणे ऐकले. गावचे सरपंच सहजच त्या दिशेने आले आणि त्या घायाळ जीवाला आसरा लाभला. पोरांच्या साखळीतून सुटून त्याचे पंचाचे चालते पाय पकडले. अरे हे काय, कोण तू? तो विचित्र मुद्रेचा तरुण असहाय्यपणे पाटलांच्या पायांशी धुळीत बसला. अर्धे रडे आणि अर्धे शब्द अशा कोरड्या ओल्या भाषेत त्याने सांगितले, तुमचाच गावकरी आहे मायबाप. त्याची ती अवस्था पाहून पोरांच्या खोडगुणीपणाला आणखी उधाण आले. चायला सोंगाड्या म्हणत त्यांनी परत गिल्ला केला. पाटलांनी डोळे वटारले. दटावणीच्या स्वरात त्यांनी पोरांना धमकावले, ए गप बसा, जा बघू आपापल्या घरी, नाहीतर वादोड देईन एकेकाला.
पाटलांच्या सांगीने पोरे पांगली. तो विचित्र मुद्रेचा तरुण उठून उभा राहिला. उन्ह नुसते उतू जात होते. पाटलासारख्या जाणत्यालाही त्या तरुणाचा मुखडा पाहून मळमळल्यासारखे झाले. ठेंगणी उंची, अंगात मेनकट बूट शर्ट, मळका पायजमा, त्याला उभ्या चिरफाळा गेलेल्या, काळा मळकटलेला अंगरंग, डोक्यावर राठ तुरळक केस, बटबटीत डोळे, फेफाने नाक आणि तशा तोंडावर देवीचे वन. वरचा ओठ टोकापासून नाकापर्यंत चिरलेला, आतले दात बाहेर आलेले. त्या बिचाराला धाप लागली होती म्हणून पाटलांना कणव आली. इथलाच का तू? त्यांनी विचारले. जी. कुणापैकी? बुंदातला हाय जी मी. इथला? जी. मी तर आज पाहतोय तुला. त्या किळसवाण्या तरुला तरुणाला पुढे बोलवेना. जीभ टाळ्याला चिकटली होती. पाटलांच्या ते लक्षात आले. कनवाळू सादाने ते त्याला म्हणाले, पाणी पाहिजे का तुला? त्याने मान हलवली. चल मग, असे म्हणून पाटील पुढे चालू लागले. पायांना ओढून नेत त्याचेही शरीर पाटलांच्या पाठोपाठ चालू लागले. जाताना तो पुन्हा पुन्हा वळून मागे बघत होता. न जाणो ती पोरट्यांची भूतावळ परत पाठलाग करायची. ग्रामपंचायतीच्या ओटीवर त्याला थंडगार पाणी मिळाले. सावली लाभली. थोडका विसावा सापडला. त्याची वरधापही थांबल्यासारखी झाली. मग सरपंचांनी त्याला विचारले, या गावच्या म्हारांपैकी आहेस का तू? जी. कुणाचा कोण? बयाजी महाराचा पुतण्या. बयाजी वेस्कर? त्याने मान डोलवली. बयाजी शिदनाक. त्याने पुन्हा मान डोलवले. पाटील आणखीच बुचकळ्यात पडले. त्यांनी पंचायतीच्या शिपायाला बुद्ध वस्तीकडे पाठवला. बयाजीला ताबडतोब घेऊन येण्याविषयी सांगितले. सरपंचाच्या बोलवण्याचा मान करून बयाजी टाकोटाक आला. याला ओळखतोस? सरपंचांनी त्याला विचारले. खांबाशी टेकून बसलेल्या ध्यानाकडे पाहत बयाजीने नकारार्थी मान डोलवली आणि तो थोड्या मोठ्या स्वरात स्वतःशीच पुटपुटला, कुठून आले काय की बा वान्नेर? तो म्हणतो तू त्याचा चुलता आहेस. सरपंच शिंदे पाटील बोलले आणि बयाजी खो खो हसू लागला. सरपंचांना ते बरे वाटले नाही. सरपंचकीचा बहुमान त्यांना लाभला होता, पण तसे ते वयाने फार नव्हते. गावच्या पंचक्रोशीत दोन मोठ्याला शाळा झाल्या होत्या. गावचा अडाणीपणा नव्या पिढीकडून जुन्या पिढीकडे निवळत चालला होता. त्या ओघात हा तरणा बांड पोरगा गेल्या सालीच बहुमताने निवडून आला होता.
शिक्षणाचा संस्कार आणि मूळचे घराण्याचे भलेपण पाटलांच्या अंगी अंगभूतच होते. हसणाऱ्या बयाजीला मवाळपणे डाफरीत ते म्हणाले, हसतोस काय बयाजी, खरं सांग. आईच्यान पाटील, ह्यो माझा कोण नव्ह. काय रे? पाटलांनी मग त्या ध्यानाला विचारले. ध्यानाने खालचा ओठ बाहेर काढला आणि ते स्फुंदू लागला. पाटलांनी शिपायाला हाक मारली आणि सांगितले, ह्याला आमच्या वाड्यावर घेऊन जा, जेवू खाऊ घाल, मग पाहू काय ते. पाटील उठले. ध्यानालाही उठावे लागले. तो त्या शिपायामागोमाग पाटलांच्या वाड्याकडे गेला. तळपणारा दिवस मावळतीला कलला. पाटलांच्या ढेलजेत हातपाय पोटाशी घेऊन निजलेला तो कुरूप पोरगा जागा झाला. बापडा लागोपाठ किती दिवस उन्हातान्हात भटकत होता कोण जाणे. भर दुपारच्या झोपेने आज त्याच्या शरीराला सुख लाभले. उठून बसता क्षणीच त्याला जाणवले, आज आपण आपल्या स्वतःच्या गावी आहोत. साऱ्या गावचे पुढारी पण करणाऱ्या पाटलाच्या घरात आहोत. गावच्या काळी पिकलेल्या धान्याची भाकर आज आपल्या पोटात गेली आहे. बुडाखालची धरती आपली आहे. माथ्यावरचे छप्पर आपल्या गावकऱ्यांच्या मालकीचे आहे. जन्मात पहिल्यांदाच तो आपल्या जन्मगावी आला होता. आईचा स्पर्श लेकराला जाणवतो तसाच गावच्या धरणीचा स्पर्श त्याला जाणवत होता. डोळ्यांपुढचा अंधार सरला होता, पण उद्याचे स्वप्न पाहण्याची शक्ती डोळ्या काजळाला आपसुकच आली होती. पाटलांच्या वाड्यात आल्याने आपण सुरक्षित आहोत हे त्याला उमगले होते. पाटील वाड्याच्या भल्या मोठ्या दरवाजात उभे राहून आपण आपल्या जन्मगावाचे दर्शन घेतले तर उंडग्या पोडांचा दगड आता आपल्या पाठीत बसणार नाही हेही त्याने ओळखले होते. तो उठला. दोन पायांवर ताठ उभा राहिला. आमल्या अंगाला चार आळोके पिळोके देऊन त्याने थोडकी हुशारी घेतली. ढेलजेच्या अडीच पायऱ्या उतरून तो दरवाजाकडे वळणार एवढ्यात पाटीलच समोर आले. त्यांच्याबरोबर एक दोन म्हातारे गावकरी होते. हाच तो पोरगा? त्या म्हाताऱ्या गावकऱ्यांना उद्देशून पाटील म्हणाले. त्याने नमस्कार केला. ढेलजेच्या कोपऱ्यावर बूट टेकीत त्यातल्या एका म्हाताऱ्याने विचारले, नाव काय तुझं? सदा, त्या धानाने सांगितले. सबंध नाव सांग, ढेलजेवर बसत बसत दुसरा वृद्ध बोलला. सदा रामा झोगडे. पाटीलही त्या दोन वृद्धांशेजारी बसले. त्या वृद्ध गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा अभिप्राय न्याहाळू लागले. सदालाही त्यांनी बसण्याची खूण केली. दोन ढेलज्यांच्या बोळकांडीत सदा अंग चोरून बसला. भुकेजल्या कावळ्यासारखे तोंड वासून माना ओवळीत गावकऱ्यांकडे पाहू लागला. वेशावरून ब्राह्मण दिसणारे वृद्ध गावकरी मळेकरी आणि माळकरी दिसणाऱ्या समवयस्काला म्हणाले, नाना, आपल्या गावच्या महाराचे आडनाव झोडगे आहे हे अगदी सरळ आलं. शिदनाक वेक्सराला बयाजीपेक्षा धाकटी पोरं होती की नाही हे काही आठवत नाही मला. होती तर काय झालं? हेनं नाव सांगितलं तवाच ध्यानी आलं माझ्या. रामा महार नावाचा पोरगा होता. चावडीपुढं गाणी म्हणायचा शिमग्याच्या वक्ताला. जगायला म्हणून परगांदा झाला. कुठं गेला कुणास ठाव, पर होता ही गोष्ट मात्र खरी. गावच्या वडीलधाऱ्या कारभारी माणसांना सदाच्या वंशकुळाचे धागेदोरे सापडत आहेत हे पाहून सरपंचांना बरे वाटले. सदानेही आपले उघडलेले तोंड मिटले. मग सरपंच त्याला उद्देशून बोलले, तुझा जन्म कुठं झाला सदा? सोलापुरात. मग आत्ता आलास कुठून तू? ममईसनं. माझ्या नानपणीच आम्ही ममईला आलो. मी पाच वर्षांचा असन तेव्हा आई दुसरा नवरा करून गेली. मी बापाजवळच राहिलो होतो. त्याला गिरणीत काम होतं. गिरणगावात खोली होती आमची. कागद लिहून इचारा हवं तर. मोप माणसं आहेत आपल्याकडची. पाच वर्ष झाली बाप मेला. ती जागाही गेली. वाईट पोरांच्या संगतीनं मी करू नये ते केलं मायबाप. गेल्या पंधरवड्यात कुर्ल्याच्या स्टेशनात एक आपल्याकडचा गडी भेटला. बोलता बोलता मी आपल्या गावाचं नाव सांगितलं. तेव्हा तो म्हणला, आता तुझ्या गावात सोन्याचा धूर निघतोय. गावात कालवा आलाय. केळीच्या आणि द्राक्षाच्या बागा झाल्यात. मला उगीचच वाटलं मायबाप, शहरात उपाशी मरण्यापेक्षा आपण आपल्या गावी जावं म्हणून आलो मायबाप. चुलत्याचं नाव लहानपणापासनं ठावं होतं. चुलता भेटला, गाव भेटलं, पण मला कुणी ओळखना मायबाप. आईच्यानं मी तुमच्याच गावचा आहे, तुमच्याच पांढरीचा भेंडा. सदा फार कळकळून बोलला. भले बुरे दिवस पाहिलेले ते दोन गावकरी त्याच्या काकुळतीने गहिवरले. कर्तृत्वाने गावचे पुढारीपण घेतलेले शिंदे सरपंचांना त्याची चित्रकथा मात्र महत्वाची वाटली. अधिक पुराव्यांच्या चौकशीत न पडता हा थराचा धोंडा थरालाच बसवावा असे त्यांच्या मनाने घेतले. आपल्या नेहरू सदऱ्याच्या खिशातून दहा दहाच्या दोन नोटा काढीत ते सदाला म्हणाले, तू असं कर सदा, हे पैसे घे, सोलापूरला जा. तिथल्या म्युनिसिपाल्टीत तुझ्या जन्माचा दाखला मिळेल, ते घेऊन ये, मग बघू.
सदाचा चेहरा उजळून आला. प्रसादाला पसरावी तशी त्याने आपल्या हाताची ओंजळ पसरली. स्वतःच्या गावच्या सरपंचानं दिलेली लक्ष्मी त्या अनिकेत जीवानं मोठ्या बंदोबस्तानं आपल्या पायजमाच्या खिशात ठेवली. शुभस्य शीघ्रम, तात्या कुलकर्णी म्हणाले. साडेसातला येते सांगोल्याला जाणारी गाडी. असाच जा आणि जन्माचा दाखला घेऊन ये. आठवड्याभराने सदा आपल्या जन्माचा दाखला घेऊन परत आला. वडीलधाऱ्या मंडळींनी तो शिदनाकाचा नातू असल्याचा निर्णय दिला. बयाजीलाही नकार देता आला नाही. पिढ्यानपिढ्या मिठाऐवजी डोळ्यातले पाणी भाकरीला लावून खाणारी महार जमात अगदी अलीकडे सुखी झाली होती. गावच्या दक्षिणांगाला असणारी महारवाड्याची इनाम जमीन सरकारने रयतवारू केली होती. नव्याने आलेला कालवा महारांच्या म्हारकीतूनच आला होता. म्हारकीचा माळ भरमसाठ पिकू लागला होता. शिदनाक वेसकराची सगळी जमीन एकट्या बयाजीला मिळाली होती. अवघ्या तीन वर्षात त्याचे दारिद्र्य फिटले होते. वेट आणि हेलपाटे याखाली मरणारा बयाजी वेसकर गावातला एक धनंतर शेतकरी बनला होता. असत्कार्याला उदारपणा सुचतो. सरपंचासारख्या वजनदार गावकऱ्याने हमी भरवल्यावर सदाशी असलेले नाते नाकारणे बयाजीला शक्य झाले नाही. पाटलाच्या वाड्यात बसून बयाजीने वडिलोपार्जित म्हारकीच्या वाटण्या केल्या. होती त्यातली अर्धी जमीन सदाच्या नावे केली. पांढरीचा भेंडा पांढरीवर विसावला. गावचे पुढारी पाठीशी असल्यामुळं सदाला जमिनीचा कब्जाही मिळाला. आपल्या मालकीची ती हुरुमुजी रंगाची जमीन पाहून सदाला आनंदाचे भरते आले. त्याची मुसाफिरी संपली. आपल्या रानातच एक घोडेखोप घालून तो राहू लागला. चुलत भावंडांच्या बरोबरीने तो राबू लागला. आपली भाकरी आपण भाजून खाऊ लागला. एवढा स्थिरपणा, एवढे सुख त्या बापड्याला आयुष्यात कधी मिळाले नव्हते. बापाच्या मरणानंतर ते बेवारशी पोर चुकलेल्या वानरासारखे हवे तिथे भटकले होते. कैक वेळा उपाशी राहिले होते. कैकदा अनितीच्या रस्त्याला गेले होते. करू नये ते करून चुकले होते. थोडा स्थिरावा लाभल्यावर सदाला कळून चुकले की गावकऱ्यांच्या सांगेप्रमाणे बयाजीने वडिलोपार्जित जमिनीचा अर्धा वाटा पुतण्याला दिला. पण देताना एक चलाखी केली. गावचे माळरान पाणथळाला सुपीक करणारा गिरडीचा कालवा म्हारकीच्या मधोमध वाहत होता. कालव्याच्या खालच्या अंगाची जमीन बयाजीने आपल्याकडे ठेवली होती. वरचा भाग पुतण्याला बहाल केला होता.
पायागती पाणी असूनही सदाची मारकी पोरशीच होती. कालव्याच्या काठावर माजलेली दलदल आणि पानकणसांचे वेडे पीक याशिवाय सदाच्या ओट्यात काहीच पडले नाही. शहरात वावरलेल्या सदाला बयाजीचा हा तिढा उमडला. पण त्याने भांडणासाठी दंड थोपटले नाहीत की पंचांकडे कगाळी केली नाही. त्याला मिळाले होते तेच खूप होते. कचऱ्याच्या डबड्यातील अन्न खाणे आणि फुटपायऱ्यांवर झोपणे यातून तो सुटला होता. आता स्वतःच्या मालकीच्या जमिनीवर तो राहत होता. स्वतःच्या जमिनीतला पसाकुडता तो खात होता. त्याचे आयुष्य अधांतरी नव्हते. पायालगतची जमीन त्याची होती. डोक्यांवरती छाया त्याची होती. कालव्याचे पाणी मिळाले असते तर आपणही बयाजीच्या लेकरांसारखे सुखी झालो असतो, हा विचार त्याच्या मनात येत होता. पण तो बोलून दाखवणे त्याला कृतघ्नपणाचे वाटत होते. बयाजीच्या पोरांबरोबर तो त्यांच्याही रानात राबत होता. बयाजीची पोरं त्यालाही सहाय्य करत होती. सकाळच्या कोवळ्या उन्हात कालव्याच्या कडेकडेने हिंडत सदा दाताला मिश्री लावत होता. मिश्री लावून झाल्यावर त्याने आपले तोंड कालव्याच्या पाण्यात खंगाळले. कालव्याच्या खालच्या अंगाला भुईमुग नुसता ताल तोडत होता. वेलांच्या हिरव्या पसरणीने तसू न तसू जमीन गादलून गेली होती. पिकाच्या दिमाखाला आल्या गेल्याची नजर होऊ नये म्हणून बयाजीच्या पोरांनी शेताच्या मधोमध एक बुजगावणे उभे केले होते. एका वेळूच्या काठीला टोक धरला होता. डोक्यावर एक फाटकी हॅट लावली होती. ते बुजगावणे पाहताच सदाला पाण्यात आपली पडछाया पाहावी असे वाटले. अनिच्छेने आपले रूप त्या बुजगावण्याशी तोलावेसे वाटले. कालव्याच्या गढूळ पाण्याने त्याला तसे करता आले नाही. चुलत्याच्या जमिनीचा थाट आणि आपल्या जमिनीचा कोरडेपणा यांची तुलना मात्र त्याच्या नकळत त्याने मनोमन केली आणि तो थोडासा दुःखी झाला. झोपडीकडे जाण्यासाठी तो वळणार एवढ्यातच त्याला एक हरळी ऐकू आली. सदा, ए सदा! हरळी देणाऱ्याचा आवाज सदाने ओळखला. तो पंचायतीचा शिपाई होता. शिंदे सरपंचांनी त्याला गावात बोलावले होते. थोडा देखील वेळ न गमावता तो शिपायाबरोबर पंचायतीच्या ऑफिसात गेला. सारा गाव बागायत झाला. आपलेच वावर कोरडवाहू राहिले हे दुःख पंचांच्या कानावर घालण्याचे त्याच्या मनात होते. पण मनातील गोष्ट मनातच राहिली. पंचांना प्रत्यक्ष समोर पाहिल्यावर त्यांच्याजवळ तक्रार करणे सदाला साधले नाही. पंचांनी त्याला जाजमावर बसवून घेतले आणि सेक्रेटरीकडून आधीच लिहून घेतलेल्या अर्जावर त्याची सही घेतली. सदाने मुकाट्याने सही केली. अर्जाच्या कागदाला घडी घालता घालता हसतमुखाने पंचच त्याला म्हणाले, कशावर सही केलीस? वाचून तरी बघायचास अर्ज.
तुम्ही कराल ते माझ्या कल्याणाचेच कराल, सदा कृतज्ञतेने बोलला. आम्ही कोण कल्याण करणारे? सरकारनंच कंबर कसली आहे खेड्यांच्या कल्याणासाठी. झालीय काय गंमत? तगाई म्हणून गावासाठी आठ दहा इंजिनं मंजूर झाली आहेत. कोण घ्यायलाच तयार नाही. का? सदानं आश्चर्याने विचारले. इंजिनाची गरज कुणाला? आयतं पाटाचं पाणी आहे. तुला मात्र कालव्याचा लाभ नाही. म्हटलं तुझ्या नावावर करावा अर्ज. तुझ्या वावरात एक बारका आड घ्यावा, कालव्याचं पाणी त्यात घ्यावं. इंजिन बसवलं की पाणी पाजता येईल तुझ्या साऱ्या वावराला. कसं? सदाने नुसती मान डोलवली. मनचे भाव बोलून दाखवण्याइतके ताकदवान शब्द त्याला गवसले नाहीत. सदाच्या वाटणीच्या रानात इंजिन बसले. त्याचेही वावर भिजू लागले. बयाजीसारखी त्याची जमीन भिजू लागली. हिरवा दिमाग मिरू लागली. शेंगांची सुगी शिगेला गेली आणि सालभरात सदा झोडगे पैकेवाला बागायत झाला. काहीच नव्हते ते एक एक लाभू लागले. पोटभर अन्न, अंगभर वस्त्र, माथ्यावर छाया आणि कर्तुकीला शेतकी एवढं मिळाल्यावर सदाच्या सुखावल्या मनाला एकच उणेपणा जाणवू लागला. आपण एकटे आहोत, एकटे आहोत. सदाचे लग्न होणे अशक्य होते. त्याचे कुरूप ध्यान आणि तुटलेला ओठ कुणाच्याच मनाला येण्यासारखा नव्हता. अशक्य होते, असंभाव्य होते असे बरेचसे त्याला मिळाले होते. त्याला आता हवे होते ते मिळणे मात्र सर्वस्वी असंभव होते. तो विचार त्याने डोक्यातून काढून टाकायला हवा होता, पण नेमका त्याच विचाराने त्याच्या डोक्याचा ताबा घेतला होता. एक साल निघून गेले. सदाच्या मार्कीत इंजन बोलू लागलं. कुवार जमीन पालवली. भरमसाठ पीक निघाले. गावकरी मंडळी सदाच्या दैवाचे कौतुक करू लागली. बुद्धवाड्यातील जातवाले सदाने गावातही एखादी माडी बांधावी असा आवर्जून आग्रह करू लागले. पण सदानं ती गोष्ट कानाआड केली. घराला घरपण भिंतीनं येत नाही तर बायकोमुळे येतं असा त्याचा विश्वास. एके दिवशी दुपारच्या वेळी सदा आपल्या खोपीसमोर लिंबाच्या छायेखाली नवारीच्या खाटेवर बसल्या बसल्या नाकाखालचा ओठ कुरवाळत होता. आजवर तो आई वडिलांकडून ऐकत आला होता की माणसांचीच माणसांना पायाखाली तुडवले. अलीकडे त्याचे मत पालटले होते. देव करणार नाही इतके सहाय्य त्याला माणसांनी केले होते. असे बावळे रूप आणि तुटका ओठ देवानं त्याला दिला नसता तर त्यानेही घर केले असते. बुद्धवाड्यातल्या अनेक मुलांप्रमाणे त्याची स्वतःची मुलेही पाट्या दप्तरे घेऊन शाळेत गेली असती.
तो तुटका ओठ उपजतच त्याच्या रूपाशी जडला होता. ती करणी ईश्वराची होती. ईश्वराचे निश्चितच असे कुठलेच रूप सदाच्या मनासमोर नव्हते. चार पाच वर्षांपूर्वी महारांच्या एका अवाढव्य जमावाबरोबर तोही बुद्ध धर्मात सामील झाला होता. अदृश्य ईश्वराला पुन्हा पुन्हा बोल लावीत त्याने आपल्या तुटक्या ओठाची जागा चापचपली. ओठाऐवजी दातच हाताला लागले. तो कष्टी झाला, अतिशय कष्टी झाला. पिकाचा पैसा हाती आल्यावर त्याने स्वतःपुरती भांडीकुंडी अंथरूण पांघरून खरेदी केले. झोपडीही चांगली नीटनेटकी बांधली. त्या झोपडीत फक्त एकच वस्तू त्याने कधी येऊ दिली नव्हती आणि ती म्हणजे आरसा. बेवारशी जनावरासारखा भटकणारा सदा आता पुरेपूर माणसात आला होता. फक्त एकाच बाबतीत त्याने जनावराशी सारखेपण उरले होते. आपण कसे दिसतो ते पाहण्याचे तो मनी देखील आणीत नव्हता. तुटक्या ओठावर उखडलेला सदा खाटेवरच कलंडणाऱ्या इतक्याच कुणीतरी त्याला हाक ऐकू आली. पुन्हा बसते होऊन त्याने दूरवर दृष्टी फेकून पाहिले. दोन गडी त्याच्याच दिशेने येत होते. ते गडी अगदी जवळ आले तरी सदाने त्यांना ओळखले नाही. ती मंडळी ओळखीची नव्हतीच. जवळ पोहोचताच त्यातल्या एकाने हात जोडून सदाला रामराम घातला. सदा खाटेवरून उठला आणि त्या दोघांना बसा म्हणाला. ते दोघे खाटेवर न बसता अदबीने खाली वावरातच बसले. तो माणूस म्हणाला, इथलाच हाय शेजारचा, चिंदक्याचा. वळखलं नसेल तुम्ही? नाही. तुमची एक मावळण दिली होती चिंदक्यात. मला ठाऊक नाही. कसं असल, उपजल्यापासनं तुम्ही मुलखावरच हाय नाय? त्या साऱ्या नमनाचा अर्थ सदाच्या ध्यानी आला नाही. मग तो दुसरा माणूस बोटानं जमिनीत रेघोट्या मारीत म्हणाला, जुनं नातं नवं करावं म्हणून आलोय आम्ही. माझं नाव विठोबा आणि याचा अर्जुना. धाकला भाऊ हाय. लेक हाय ह्याची एक लग्नाची. तुम्ही पदरात घेतली तर दिवशेडीला सोयरीक झाली. आपल्याला कुणी मुलगी सांगून येईल असे सदाला कधीच भावले नव्हते. तेवढ्या मोठ्या सुखाला सहज ओंजळ पसरण्याइतकी हिंमत त्याच्यात नव्हती. आपल्या रूपाचा अधूपणा त्याला माहीत होता. तो थोडा वेळ गप्प बसला. खाटेवरून खाली उतरला आणि घोगऱ्या आवाजात पाहुण्यांना म्हणाला, पोरीनं पाहिलंय का मला? ते होईल हो, मुलीचा काका बोलला. माझा वट असा हाय तुटल्याला.
हत्याच्या तो लग्नाच्या आधी जोडून द्यायचं काम आपल्याकडे आलं. आमच्या चिंदक्यात आता इस्पितळ झालंय. एक डॉक्टर येतो मुंबईकडला, काळीच म्हणलं तर पुण्यांदा बसवतोय. तर भटाचं काय, बरं सरकारी सुई हाय, पैसा अडका लई नको खर्चायला. सदाचे डोळे विस्फारित झाले आणि त्याची मान नकळत नंदीबैलासारखी होकारार्थी बोलली. पाहुण्यांनाही आनंद झाला. बयाजी महाराच्या अंगणात मांडव बसला. चिंदक्याच्या अर्जुना महाराची लेक भागीरथी आणि बयाजीचा पुतण्या सदा यांचे लगीन लागले. कधी नव्हे ते गावकरी या लग्नासाठी बुद्धवाड्यात आले होते. अक्षता पडून झाल्यावर जोडीने सरपंचांच्या पाया पडण्यासाठी सदा शिंदे पाटलांच्या पुढे आला. तेव्हा सरपंचांनाही नवल वाटलं. सदा खरोखरच साजरा दिसत होता. त्याचा तुटका ओठ पूर्ण जुळला होता. नीटनेटके पोशाखामुळे सदाचे ध्यान खरोखरीच चांगले दिसत होते. नवरी मुलगी काळी सावळी सदाला साजेशीच होती. त्या दोघांनी जोडीने वाकून पंचांना नमस्कार केला. सरपंचाच्या तरण्या ताठ्या पाठीवर नानांची थाप पडली. पाटील, तुमच्या कारकिर्दीत एक पांढरीचा भेंडा गावच्या इमारतीत बसावा तिथं बसला. पाटलांचे डोळे चटकन पाणावले. सदा तर गहिवरलाच. आणखी वडीलधाऱ्यांचे दर्शन घेण्यासाठी नवरा बायकोची जोडी दुसरीकडे वळली. तृप्त स्वरात शिंदे सरपंच नानाला म्हणाले, नाना, पुरुषांचं भाग्य देवाला देखील कळत नाही म्हणतात, ते काही खोटं नाही. विटे सांगोला एस टी बसनं कधी जाण्याचा प्रसंग तुमच्यावर आला तर खरसुंड खडीच्या अलीकडे भुईमुगाच्या हिरव्यागार पिकाने गारदलेली शंभर एकर जमीन तुम्हाला दिसेल. तीच आमच्या गावच्या महारांची म्हारकी. कालव्याच्या पलीकडे उमरठ्यावर एक मंगलोरी कौराची टुमदार झोपडी दिसते, ते सदाचे घर. मुंबई शहराच्या बकाल वस्तीत अनिकेत अवस्थेत भटकणारा, चोऱ्यामाऱ्या करणारा दुर्दैवी सदा आता धनंतर गावकरी झाला आहे. आपले भाग्य कशाने उजळले हे सदाला माहीत नाही, पण सरपंचासारखी शहाणी माणसे जाणतात की देशाच्या पुढाऱ्यांनी निष्ठापूर्वक काही योजना आखल्या म्हणून परागंदा झालेली सदासारखी माणसे स्थिरावर आहेत, सुखी होत आहेत. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा ही तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला तुमच्या कमेंट्स वाचायला खूप आवडतात. आज आपण येथेच निरोप घेऊयात. भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.